सर्वांना क्रांतिकारी jai bhim. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही आलो आहे 129 खारेघाट रोड, हिंदू कॉलनी, दादर पूर्व, मुंबई. मित्रांनो, हा पत्ता आहे जगातला सर्वात विद्वान व्यक्तीचा. हा पत्ता आहे ज्ञानाचा अथांग सागराचा. हा पत्ता आहे दीनदलितांसाठी उभारलेला असंख्य चळवळीचा. आणि हा पत्ता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. मित्रांनो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं म्हणत शिक्षणाचे महत्त्व ज्यांनी जनसामान्यपर्यंत पोहोचवले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे महत्त्व ज्यांनी सगळ्यांना पटवून दिलं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, माणसं राहण्यासाठी छप्पर शोधतात, पण बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी घर बांधले आणि त्याचं नाव ठेवलं राजगृह. आपण आता त्याच परिसरात आहोत. राजगृह ऐतिहासिक 3 मजली वास्तू आहे. राजगृह एक प्रमुख श्रद्धास्थान व प्रेरणास्थळ आहे. ही पवित्र वास्तू पाहण्यासाठी अनेक लोक दररोज राजगृहाला भेट देतात. या राजगृहाचा इतिहास काय आहे हे थोडक्यात आपण पाहूया. या राजगृहासंदर्भात बाबासाहेबांच्या अनेक आठवणी आहेत. या राजगृह अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षी आहे. हा सगळा प्रवास आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. BIT चाळीतील घर पुस्तकांसाठी अपुरं पडत होतं, म्हणून बाबासाहेबांनी पुस्तकासाठी नवीन घर बांधण्याचा निर्धार केला. 99 आणि 129 क्रमांकाचे 2 प्लॉट त्यांनी विकत घेतले. 129 नंबरच्या प्लॉटवर कुटुंबासाठी व पुस्तकांसाठी इमारत बांधण्याचं ठरवलं होतं आणि 99 नंबरच्या प्लॉटवर भाड्याने देण्यासाठी इमारत बांधण्याचा निर्णय घेतला. इमारतीच्या बांधकामासाठी श्री आईस्कर यांची नेमणूक करण्यात आली होती. 99 क्रमांकाच्या प्लॉटला चार मिनार असं नाव दिलं, तर 129 क्रमांकाच्या प्लॉटला राजगृह हे नाव दिलं. राजगृहाच्या बांधकामाची सुरुवात 1931 रोजी झाली. हे काम 1933मध्ये पूर्ण झाले. राजगृह हे नाव भारतातील बौद्ध धर्माच्या सुवर्ण काळाची नातं सांगणारं आहे. नालंदा हे बौद्ध राज्याचे राजधानीचे नाव राजगृह होते. बिंबिसार आणि अजातशत्रू हे राजांचे ही राजधानी होती. तसेच सम्राट अशोका देखील इथे भेट दिली होती. एवढंच नाही तर तथागत गौतम बुद्ध देखील राजगृह या ठिकाणी राहिले होते. असे अनेक ऐतिहासिक संदर्भ लाभलेल्या राजगृहाचे नाव बाबासाहेबांनी आपल्या नव्या घराला द्यायचं ठरवलं. बाबासाहेबांनी जवळपास 50,000 पुस्तकांचा संग्रह केला होता. त्यावेळचं ते सर्वात मोठं वैयक्तिक ग्रंथालय होतं.
राजगृहाच्या तळमजल्यावरील खोल्यांमध्ये अनेक पुरातन वस्तू आहेत. आपण ते सगळे बघणार आहोत. मित्रांनो, हे पितळेची भांडी आहेत. त्यामध्ये छोट्या पेल्यापासून जेवणाच्या ताटापर्यंत तसेच पाणी पियाच्या कपपासून पाणी साठवण्यासाठी लागणाऱ्या मोठ्या भांड्यापर्यंत सगळे भांडी प्रदर्शनासाठी ठेवली आहे. आपण ते बघू शकता. तसेच लाईट चालू बंद करण्यासाठी इलेक्ट्रिक बटन देखील जुन्या पद्धतीचेच आहे. इथे संविधानाची एक प्रत आणि त्याच्यावरती चष्मा ठेवलेला आहे. तसंच बाजूला बुक शेल्फ आहेत आणि छडीसाठी रॅक आहे आणि छड्या ठेवलेल्या आहेत जे बाबासाहेब वापरायचे. आता आपण जाणार आहोत बाबासाहेब राजगृह आधी जिथे राहत होते म्हणजेच परळ येथे. इथे लोकांच्या स्वागतासाठी बरीचशी तयारी केलेली आहे. बरेचसे लोक इथे बाबासाहेबांचं अभिवादन करण्यासाठी येतात. ते जिथे राहत होते असे 50 नंबर आणि 51 नंबर अशी दोन घरं होती. त्याच्यामध्ये एक स्टडी रूम होता आणि एक स्वयंपाकासाठी खोली होती. तर ते जिथे राहत होते त्या खोली बघण्यासाठी बरेचसे लोक येत असतात. ते खाली आपल्याला एक गृहस्थ मिळाले आहेत, ते बाबासाहेबांबद्दल थोडी माहिती सांगतील. इथे शाहू महाराज देखील आले होते बाबासाहेबांना भेटायला.
आणि 51 मध्ये त्यांचं राहण्याचं ठिकाण होतं आणि 50 मध्ये त्यांचं लायब्ररी होती. जेव्हा शाहू महाराज आले तेव्हा ते 50 मध्ये आले. इथून आवाज दिला बाहेर. नाही, इकडूनच देणार नाही, इकडे इकडचाच रूम आहे.
इथूनच आवाज दिला शाहू महाराजांनी.
तेव्हा बाबासाहेबांना त्यांनी आवाज दिला. हा,
बाबासाहेब इथे येऊन भेटले, साहेब तुम्ही कशाला आले, मी
अच्छा.
वरती गेला मग ते
पत्र पाठवलं असतं तर आलो असतो भेटायला. मग समोर एकावन्न घरा खोलीमध्ये बसले चहा पाणी पियाला.
अच्छा.
रमाबाई बोलले घरी इकडे बोलवा चहा पाणी.
त्यांचे महाडचा चौदार तळा, नंतर मूक नायक हे पत्र तिकडे सही झाले. इकडूनच त्यांची सामाजिक लढा चालू झाला तिथून. आणि महाडचा चौदार तळा आणि काळाराम मंदिर हे इथूनच तयार झालं ते सगळं.
इथून स्टार्ट सुरुवात झाली
मग नंतर 1912 ते 34 पासून ते इथे स्थायिक होते.
शिल्लर येत आहेत आता.
34 नंतर ते राजगृहामध्ये गेले, इकडच्या आपल्या दादरच्या इथे.
अरे काय बरं आहे, jai bhim, बरं आहेस ना?
तेवढं ते इकडेच होते.
बरं आहेस ना?
चला, धन्यवाद.
हे कधीच प्रसिद्धी म्हणजे अगोदरच झालेलं, पण एवढं कोणाला माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं, ते सिरियल आले त्याच्यामुळे अजून लोकांना माहिती पडलं.
हा, त्यानंतर ते कळलंय. शूटिंग पण ह्या समोरच्या इथूनच घेतलेली बाबासाहेबांच्या रूमची दाखवली. आणि नंतर शेलार साहेब आले, उद्धव साहेब आले, ते सगळे नेते यायला लागले.
ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, हे दोन्ही रूम आहे ना सेकंड फ्लोअरला आहेत. तर आपण तर सध्या तिथेच चाललोय. हा एंट्रन्स आहे. इथे दोन्ही बाजूला फोटो लावलेला आहे बाबासाहेब आणि माता रमाईचा.
हे आहे बाबासाहेबांची 51 नंबरची खोली, जिथे जेवणाची खोली म्हणून सांगितले जाते. तरी आपण सुरुवात 50 नंबरच्या खोलीपासून करणार आहोत, जिथे बाबासाहेब स्टडी करत होते, त्यांची स्टडी रूम होती. आपण तिथून सुरुवात करणार आहोत.
इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी करायचे. हा स्टडी रूम आहे. आपण राहता या घरामध्ये? अच्छा, तुम्ही राहता. अच्छा.
निवेदिता सुभाष ताडीलकर. माझे सासरे सखाराम कालिदास ताडीलकर हे बाबासाहेबांबरोबरचे कार्यकर्ते.
ओके.
जेव्हा बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केली तेव्हा त्याचे ते कमांडर.
अच्छा.
आणि जेव्हा बाबासाहेब इथून राजगृहाला गेले तेव्हा ही रूम माझ्या सासऱ्यांना दिली.
बरोबर.
तेव्हापासूनचं आमचं वास्तव्य.
ओके.
आणि बाबासाहेबांचं इथे जवळजवळ 22-23 वर्षाचं वास्तव्य.
अच्छा.
इथेच रमाईचा संसार झाला. ही स्टडी रूम आहे त्यांची आणि समोरची रूम जी 51 आहे ती त्यांचं स्वयंपाकघर.
स्वयंपाकघर.
इथेच शाहू महाराज पण त्यांना भेटायला आले. या खिडकीतून त्यांना हाक मारली होती शाहू महाराजांनी.
ओके. आतमध्ये
असा म्हणजे इतिहास आहे आपला या घराचा.
इतिहास आहे. बरोबर. आपलं गाव कुठलं?
माझं बोलाल तर माझ्या सासऱ्यांचं गाव दापोली ताडी गाव आहे.
अच्छा.
हा, हे माझ्या वडिलांकडचं गुजरात गाव आहे.
बरं, चला, धन्यवाद तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तुम्हाला पण शुभेच्छा. तुम्हाला एकदम चांगल्या घरामध्ये वास्तव्य मिळालं आहे. असंच लोकांपर्यंत माहिती द्या. धन्यवाद. आणि तुम्हाला पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या 133व्या जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. खूप चांगला आम्हाला प्रोत्साहन दिलं तुम्ही. धन्यवाद तुमचं. धन्यवाद ताई.
आता आपण चाललोय 51 नंबरच्या रूममध्ये.
सर्वप्रथम सर्वांना jai bhim. माझं नाव कल्पित खैरे. ही बाबासाहेबांची जेवणाची खोली. ते बाबासाहेबांनी 22 वर्ष वास्तव्य केले. ॲक्च्युली रमाईची खोली आणि रमाई आणि आमचा नाता असं, बाबासाहेबांनी आमचं की बाबासाहेबांचे जे मोठे बंधू आहेत आनंदराव आंबेडकर, त्यांची जी मिसेस होती ती माझ्या वडिलांची आत्या होती आणि तेव्हापासून आमचं इथे रिलेशन आहे.
धन्यवाद. तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
जेव्हापासून बाबासाहेब 34ला राजगृहाला गेले तेव्हापासून माझ्या आजोबांनाही रूम देऊन गेलेले आणि तेव्हापासून आम्ही राहतो.
आपलं गाव वगैरे?
आमचं गाव महाडमध्ये तेलंगे.
धन्यवाद. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि तुमच्या नशिबाने तुम्हाला एवढ्या महापुरुषाच्या घरामध्ये वास्तव्य राहायला मिळालं. धन्यवाद तुमचा.
तुम्हाला 133व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा पण देतो.
तुम्हाला पण सर्वांना 133व्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद आपल्याला की आपण महत्वाची माहिती दिल्याबद्दल. जय
जय.
आम्ही निघालो आता. व्यवस्थितपणे जे घर मालक आहेत आता सध्याचे, त्यांच्यासोबत पूर्ण झालं आमचं. त्यांनी पण व्यवस्थित माहिती दिली. आता आम्ही इथून निघतोय आणि आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय.